तुकोबाराय बोलतात, वेचल्याचा पाहे वरावरी झाडा, बळाचा निधडा पुढील या. अरे जे आपण जीवनामध्ये करतोय, जे आयुष्यामध्ये आपण साधन करतोय, ते कुठपर्यंत आलंय, त्याचं फळ कधी भेटणार आहे, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे ना. तसं आपण सप्ताहामध्ये आज मागणीचा अभंग जो घेतो त्याचं कारण काय? आपली सप्ताहाची सुरुवात भगवंताच्या नामस्मरणाने होते ना. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. मग दुसऱ्या दिवशी संत महात्म्यांचं वर्णन केलं जातं ना, दुसरे चरणा संतांची. कारण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये संतांच्या मार्गदर्शनाशिवाय आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही.
विठ्ठल विठ्ठल.
संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. ऐका, आयुष्यामध्ये जर चांगलं व्हावं असं वाटत असेल, आयुष्यात जर चांगलं होण्याची इच्छा असेल तर वाईटांच्या संगतीत कधी राहायचं नाही. आणि आयुष्यात जर चांगलं व्हावंच वाटत नसेल तर चांगल्यांच्या संगतीत कधी राहायचं नाही. का बरं? चांगल्यांच्या संगतीत वाईट कधीच होत नाही. ऐका, चांगल्यांच्या संगतीत वाईट कधीच होत नाही आणि वाईटांच्या संगतीत चांगलं कधीच होत नाही.
विठ्ठल विठ्ठल.
अरे एखाद्या वारकऱ्याजवळ जर आपण बसलो आणि त्याच्यासोबत एक अर्धा तास जर घालवला तर आपल्याला सुद्धा वाटतं नाही खरंच पंढरपूरला गेलं पाहिजे, खरंच सप्ताहामध्ये कीर्तन ऐकलं पाहिजे, खरंच आपण हरिपाठ म्हणला पाहिजे, खरंच गळ्यात तुळशीची माळ घातली पाहिजे. जर आपण वारकऱ्यांच्या संगतीमध्ये राहिलो तर आपल्याला हे करावंसं वाटतं ना, संगतीचा परिणाम आहे. आणि जर आपण चोरांच्या संगतीत राहिलो तर आपल्याला सुद्धा हात मारावाच वाटतो ना. तुकोबाराय बोलतात, देखताची चिंधी मन धावे, देखताची चिंधी
मन धावे, देखताची चिंधी मन धावे, देखताची चिंधी.
ऐसता चोरापाशी तैसी होय बुद्धी, देखताची चिंधी मन धावे, देखताची चिंधी मन धावे.
अरे बैसता चोरापाशी तैशी होय बुद्धी, तुकोबाराय बोलतात, आणि देखताची चिंधी मन धावे. अरे चोराच्या जवळ जर बसलो आणि समोर साधी चिंधी पडलेली असली तरी ती उचलून खिशात घालावीशी वाटते. संगतीचा परिणाम आहे. ऐका, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो साधा. ज्याचा बाप रत्नाची खाण असलेला समुद्र आहे, ज्याचा बाप रत्नाची खाण असलेला समुद्र आहे, ज्याचा भाऊ अमृताचा वर्षाव करणारा चंद्र आहे, ज्याची बहीण साक्षात लक्ष्मी आहे आणि ज्याचा मेहुणा द्वारकेचा श्रीकृष्ण आहे. परत ऐका हे नाते, ज्याचा बाप रत्नाची खाण असलेला समुद्र आहे, ज्याचा भाऊ साक्षात अमृताचा वर्षाव करणारा चंद्र आहे, ज्याची बहीण साक्षात लक्ष्मी आहे आणि ज्याचा भाऊ द्वारकेचा श्रीकृष्ण आहे, असा कोण? विठ्ठल विठ्ठल. हा प्रश्न फक्त श्रोत्यांसाठी आहे बरं का. ऐका, योग्य उत्तराला कीर्तन सुटल्यावर 21 रुपयाचं रोख बक्षीस. कीर्तनकार, प्रवचनकार, भागवताचार्य सोडून फक्त श्रोते म्हणून जे आले त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे. योग्य उत्तराला कीर्तन सुटल्यावर 21 रुपयाचं रोख बक्षीस आणि चुकीच्या उत्तराला 51 रुपये दंड. योग्य उत्तर कोणाला येत असेल तर सांगा, लगेच 21 रुपये रोख देऊन टाकू. बोला. जाताना सगळ्यांनी 11 11 द्यायचे. नाही. हा, कोण? शंख. वा, पण फक्त श्रोते म्हणून आल्यासाठी प्रश्न होता.
विठ्ठल विठ्ठल.
हे सगळे नाते शंखाचे. शंखाचा बाप समुद्र, शंखाचा भाऊ चंद्र, शंखाची बहीण लक्ष्मी आणि शंखाचा मेवणा श्रीकृष्ण. कारण श्रीकृष्ण लक्ष्मीचा नवरा. शंख समुद्रात जन्मतो म्हणून शंखाचा बाप समुद्र आणि चंद्राचा उगम सुद्धा समुद्रातूनच झाला म्हणून शंखाचा भाऊ सुद्धा चंद्र. बघा आता हा शंख किती गर्भश्रीमंत कुळात जन्माला आला हो, किती गर्भश्रीमंत कुळात. बाप रत्नाची खाण, भाऊ चंद्र अमृताचा वर्षाव करतो, बहीण साक्षात लक्ष्मी, सगळं जग तिची अपेक्षा करतं आणि भाऊ अरे मेहुणा श्रीकृष्ण परमात्मा. ऐका, एवढ्या गर्भश्रीमंत कुळामध्ये जन्माला आलेला शंख पण संगती संन्याशाची केली. संगती कुणाची केली? संन्याशाची. आणि गर्भ श्रीमंत कुळात जन्माला आलेल्या शंखानं केवळ आणि केवळ संन्याशाची संगती केल्यामुळं त्याला रोज एकाच्या दारामध्ये भिक्षा मागायला उभं राहावं लागतं.
विठ्ठल विठ्ठल.
शंखदारोदारी भीक मागे, शंखदारोदारी भीक मागे, अरे मेहुणा जयाचा द्वारकेचा हरी तुकोबाराय बोलतात, पण संगती संन्याशाची केल्यामुळं शंख दारोदारी भीक मागे. काही गरज आहे का त्याला भिक्षा मागायची? पण नाही. पण रोज एकाच्या दारात उभं राहून भिक्षा मागतो का? संगती संन्याशाची केली ना. अरे संगतीचा आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणून चांगलं व्हायचं असेल तर चांगल्यांच्या संगतीत राहा आणि चांगलं व्हायचं नसेल तर वाईटांच्या संगतीत खुशाल राहा.
विठ्ठल विठ्ठल.
खरं सांगा, आकाशातून पडलेला एक पाण्याचा थेंब, आकाशातून पडलेला एक पाण्याचा थेंब तापलेल्या तव्यावर जर पडला तर काय होईल? नष्टच होईल ना तो, त्याचं अस्तित्वच नष्ट होईल, तो राहणारच नाही. आकाशातून पडलेला पाण्याचा थेंब जर तापलेल्या तव्यावर पडला तर नष्ट होतो. गटारात पडला तर, गटारात पडला तर बेंदाड होतो. आपल्याकडे म्हणतात ना, गटारात काय असतं? बेंदाडच असतं ना. तापलेल्या तव्यावर पडला नष्ट होतो, आणि गटारात पडला बेंदाड होतो, आणि शिंपल्यात पडला मोती होतो. अरे पाण्याचा थेंब तोच आहे, पण संगतीत कुणाच्या राहतो याच्यावर त्याचं फळ अवलंबून आहे.
विठ्ठल विठ्ठल.